नमस्कार शेतकरी बांधवांनो, लिंक बँक खात्यात डी बी टीद्वारे नमोचा सहावा हप्ता जमा, पहा संपूर्ण बातमी. मित्रांनो, सध्या तुमचं नमो शेतकरी योजनेचं स्टेटस पाहिलं तर नक्कीच तुमच्या स्टेटसवर डी बी एफ एल हे दाखवत असेल, तर कुणाकुणाच्या स्टेटसला हे दाखवत आहे ते खाली आम्हाला कमेंट करा. तर पहा शेतकरी बांधवांनो, एकोणतीस मार्च रोजी सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित केला. मात्र मोजक्याच शेतकऱ्यांना नमोचा सहावा हप्ता जमा झाला. म्हणजेच जवळजवळ पाहिलं तर शंभरपैकी फक्त आठ ते सात लोकांनाच म्हणजे शेतकऱ्यांना हा हप्ता वर्ग झाला. त्यामुळे अनेक शेतकरी चिंतेत आहेत. मात्र मित्रांनो, नेमकं झालंय काय, आमचं स्टेटस डी बी एफ एल का दाखवत आहे, असे बरेचसे प्रश्न तुमच्या मनात नक्की आहेत. मी जे सांगतोय ते लक्षपूर्वक बघा, कारण एका मिनिटात तुमचा नमोचा सहावा हप्ता थेट तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, नमोचा सहावा हप्ता थेट वितरित केला गेला याची माहिती स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीससह कृषी विभागानं या ठिकाणी दिलेली होती. तसंच हा नमोचा सहावा हप्ता एकोणतीस मार्चपासून ते एकतीस मार्चपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होईल अशी माहिती देखील कृषी विभागासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरून दिली होती. मित्रांनो, नमोचा सहावा हप्ता वितरित झाला आहे, मात्र मार्च एंडिंगमुळे व काही तांत्रिक कारणामुळे नमो शेतकरी योजनेचा निधी पेंडिंग दाखवत आहे. हा पेंडिंग निधी एक ते दोन दिवसात सक्सेसफुल होऊन शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होईल अशी माहिती आता समोर आलेली आहे. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्यांना काळजी करण्याची काहीही गरज नाही आहे, कारण एक ते दोन दिवसामध्ये नमोचा सहावा हप्ता थेट तुमच्या खात्यावर असणार आहे. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.